आता संध्याकाळचे किती वाजले?
सहा.
साडेपाच ना? आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि आम्ही आता आलोय ड्रॅगन पॅलेसला. आणि आता सुंदरसा सनसेट पण
दाखवलाय मी.
ते नंतर टाकलं याच्यानंतर. आणि इथे एक सुंदरसा सनसेट पण तुम्हाला बघायला मिळेल.
तुम्हाला आम्हाला आम्हाला बघायला मिळाला.
इथे खूप सुंदरसा सनसेट आम्हाला बघायला मिळाला आणि
आम्ही तुम्हाला दाखवू, आम्ही तुम्हाला पण दाखवू. इथे बोलतात की सनसेट इव्हिनिंगचा शो चांगला असतो, इव्हिनिंगचं खूप छान वाटतंय. आणि पायऱ्यात आहे, दाखव त्यांची जम जमीन. इथल्या फर्शचा स्पर्श पाहायला छान वाटतोय. हां, तर हे भारी वाटतंय इथे चालताना, चालताना भारी वाटतंय. आणि वातावरण थंड झालेलं आहे, शांत झालेलं आहे. हां, आणि आता फ्रेश वाटतंय थोडंफार. आम्ही जेवण पण केलं, लेट जेवण झालं आहे आज, एनर्जी ड्रेन झाल्या होत्या सर्वांच्या.
पण जेवण छान होतं.
जेवण छान होतं आणि जेवणानंतर सर्वांना परत ताजा तवाना वाटतंय आणि प्रत सर्वजण ॲक्टिवेट झाले पुन्हा एकदा, रिचार्ज
रिचार्ज झाला त्यांचा, चार्ज झाले, चार्ज.
चार्ज झाले ते. येस.
जाऊयात आता, बघूयात. इथे स्मेल पण वेगळाच येतोय फुलांचा, येतोय ना?
हम्म येस.
कोणत्या फुलांचा स्मेल आहे हा?
जास्वंद,
फ्रेग्रन्स जास्वंदाचा आहे. जास्वंदाचा असा फ्रेग्रन्स असतो.
जास्वंद आहे.
मला असा बकुळांच्या फुलांसारखा स्मेल येतोय,
काय माहिती बकुळ्यांच्या फुलांचा स्मेल आहे का? मी बकुळ्यांच्या फुलांना कधी पाहिलं नाहीये.
असा येतोय मला. असे छोटे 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 बकुळांचे फुलं, तसा स्मेल आहे इथे.
छोटे छोटे असतात,
तसा आपल्या घराजवळ आहे ना बकुळाची फुलं.
मी पाहिले नाही आहे का छोटे बकुळ्यांचे फुलं? हम्म, हम्म. अच्छा,
इथे फोटोशूट चालू झालाय आता त्यांचा. हो, समोर पॅलेस आहे, Dragon palace.
कुठलं palace? Dragon Palace.
काय आहे हे Dragon Palace? You know?
No, I don't know. Do you know?
तेच बघायला चाललोय आपण.
येस, काहीतरी बुद्धांशी रिलेटेड आहे. मला इथून बुद्धांची मूर्ती दिसते, खूप सुंदर दिसते ती, लांबून सुंदर दिसते ॲक्च्युली.
हो, बुद्धांची मूर्ती आणि खूप सुंदर पण वाटते ती, लांबूनच सुंदर दिसते, तर आतमध्ये गेल्यावर.
आणि लाइटिंग्स पण सुरू झालेल्या आहेत, तर कदाचित आपल्याला आतमध्ये गेल्यावरती अजून चांगला फील, चांगल्या वाईब्स येतील.
आणि
कॅमेऱ्यातून इथून दिसणार नाही, पण आम्हाला दिसते इथून. हां, काय बोलत होती?
तिथे जॅपनीज मध्ये काहीतरी लिहिलं पण आहे.
हां, जॅपनीजमध्ये काहीतरी लिहिलं आहे. काय लिहिलं आहे ते आपल्याला गुगल स्कॅन करावं लागेल. पण संध्याकाळी खरंच छान वाटते का इथे?
इथे खूप सुंदर असं हि- हिरवं हिरवं गार्डन आहे, जिथे आपण वरतून बाहेर आल्यावरती थोडं निवांत ब- बसू शकतो.
या यार इथे,
फाउंटेन,
हां, इथे फाउंटन आहे,
छोटासा फाउंटेन.
छोटासा फाउंटन आहे. हे गार्डन आहे, कदाचित इथे बसण्यासाठी जागा केलेली आहे.
अजून करतायत मला असं वाटतं, डेव्हलपमेंट चालू आहे अजून,
हम्म.
डेव्हलप कर.
आणि इथे बसलेले आहेत ऑलरेडी. हे गार्डन आणि हे लाइटिंग्स, आणि याच्या मागे सूर्य आहे जो की अस्त होतोय इथे हे झाडाच्या मागे, या झाडाच्या मागे प्रतिभा.
आतमध्ये आल्यावर इथली भव्यता आम्हाला जाणवते.
आतमध्ये शिरताच एकदम प्रसन्न वाटायला लागलंय. संध्याकाळची वेळ, मंद प्रकाश, सुंदर लाइटिंग्स, अगरबत्तीचा मंद सुगंध आणि बॅकग्राऊंडला घुमत असलेला आवाज, बुद्धं शरणं गच्छामी. यामुळे शरीर, मन, श्वास पूर्णपणे स्थिर झालंय.
इथे स्थापित केलेली बुद्धांची मूर्ती ही ध्यानस्थ मुद्रेत आहे.
इथे स्थापित केलेल्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती अखंड चंदनाच्या लाकडापासून बनवण्यात आलेली आहे. मूर्तीचं वजन सुमारे आठशे चौसष्ट के जी असून उंची सहा फूट आहे. इथे थोडा वेळ आम्ही शांत बसलो. कसं वाटतं तुला चायनीज?
चायनीज पद्धतीचं डेकोरेट केलंय त्यांनी. भारी वाटतंय काहीतरी नवीन आणि खूप soothing वाटतंय.
नवीन वाटतंय ऍक्च्युअली.
म्हणजे इतकी लोक असताना पण खूप शांतता वाटते.
शांतता आहे.
आवाज पण आहे मागे, पण म्हणजे डिस्ट्रॅक्ट नाही होते मन.
राईट. कॉन्स्टिट्यूशन
जिथे constitution the constitution of India जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं होतं ते पण ठेवलं आणि ते पण किती सुंदर ते ब्लॅक आणि गोल्डच्या
शेड्स.
शेड्स शेड्स म्हणू शकतो किंवा वर्कमध्ये आणि त्याच्यावरती लोटसचं हे का म्हणजे काम केलंय. किती मस्त वाटतंय ते.
ऍक्च्युअली छान वाटतं.
असं वाटतंय काहीतरी असं सिक्रेट लपलंय मध्ये एकदम इम्पॉर्टंट.
ही वास्तू जापानी स्थापत्यशैली म्हणजेच जापनीज आर्किटेक्चरल स्टाईलमध्ये बांधण्यात आलेला वास्तू आहे. या वास्तूचा शेप ड्रॅगनसारखा असल्यामुळे याला Dragon Palace संबोधण्यात येते.
पाच मिनिट बघा, पाच मिनिट Japanese chanting chanting असं वाटतं त्यांचं.
मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा पूर्णतः हिरवळीने दाटलेला आहे.
हम्म.
ते बघ ते
काय ते एरोप्लेन, रॉकेट
काय आहे ते खरं?
रॉकेट रॉकेट वगैरे मिशन मिशन काय यांनी हे केलंय का?
काय आहे काय ते खरं?
Me going to my husband.
What's that?
बाहेर पण लाईट्स चांगल्या लागल्यात का?
आता लागल्यात लाईट्स.
हा, बाहेर पण लाईट्स लागल्यात आता.
किती भारी वाटतंय ते.
येस, लाइटिंग्स छान केल्या जातात त्यांनी. मला वाटते हे ज्या लाईट्स आहेत ना, ब्ल्यू लाईट्स, ह्या ह्याच्यावरती Dragon Palace वरती पडत असतील तेव्हा.
आपण खाली उतरू ना तेव्हा. हा, हे काय पडतात.
हा, तर हे Dragon Palace अजून जास्त सुंदर दिसत असावं असं मला वाटते.
आपण खाली उतरून बघूया आणि त्यांना पण दाखवूया.
हा, येस, खाली उतरून बघू आपण. पण हे ही पण हे हा नजारा पण छानच दिसतोय नाही का?
हो.
हा, आपली गँग कुठे आहे? हा,
तिकडे.
काय
आपली गँग तिकडे.
इकडे आहे का? हे फाउंटेन पण आहे इथे.
छोटू फाउंटेन.
हा,
छोटू फाउंटेन.
पण मस्त वाटतं यार प्रतिभा मला हे Dragon Palace
एवढे लोक असताना पण किती शांतता आहे.
ऍक्च्युली. हो,
पण छान वाटतंय हे समोरच.
हा हा, समोरून पण छान वाटतं. हे बसले आपले. आणि इथे परत एकदा आम्हाला उघड्या डोळ्यांची मूर्ती भेटलेली आहे गौतम बुद्धांची.
व्हाईट कलर मध्ये पण किती सुंदर दिसते.
हम्म, ऍक्च्युली व्हाईट कलर मध्ये सुंदर दिसते
<laughs>
मूर्ती पण. येथे दररोज संध्याकाळी सहा नंतर जापनीज पद्धतीने प्रार्थना होते. ही प्रार्थना होत असताना वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य वाजवले जातात आणि यामुळे येथील वातावरण अजूनच अधिक सकारात्मक बनत जाते.
आता जसं जसं अंधार होतोय ना तसं तसं ते लाईट्स खूप ब्राईट दिसायला लागलेत आणि अ, त्याच्यामुळे ना खूपच सुंदर दिसत.
हम्म.
असं वाटतंय दिवाळी आजच चालू झाली. <laughs>
<laughs> खरंच आता अंधार पडल्यावरती यांनी लाइटिंग, सर्व लाईट्स ऑन केलेले आहेत आणि प्रत्येक झाडावरती त्यांनी अं, वेगवेगळ्या रीळ सोडलेल्या आहेत लाइटिंगच्या. तर ते खूप सुंदर दिसते, तुम्हाला दाखवतो मी, बघा.
अस- असं खूप मोठा फेस्टिवल असल्यासारखं वाटतंय, काहीतरी खूप मोठं सेलिब्रेट करतोय आपण असं.
हे बघा.
पण कॅमेरा जस्टिस नाही देते त्याला.
ऍक्च्युली
जे डोळ्यांना दिसतंय ते कॅमेरा कॅप्चर नाही करू शकत.
पण ठीकच आहे.
त्यांना बॅक.
खूप छान दिसतंय. हा जो नजारा आहे ना, ऍक्च्युअल डोळ्यांनी खूप सुंदर वाटतं.
झूम झूम.
हे आम्ही आतापर्यंत बघितलेलं सर्वात बेस्ट प्लेस आहे आणि खूप शब्दात व्यक्त नाही करू शकत एवढं सुंदर ही जागा आहे आणि एवढं प्रसन्न इथे वाटतंय आम्हाला. हे म्हणजे अनएक्सप्लेनेबल गोष्ट घडली आहे माझ्या लाईफमध्ये. खरंच खूप सुंदर जागा आहे आणि प्रत्येकाने एकदा तरी ड्रॅगन प्लेसला जरूर व्हिजिट केलंच पाहिजे. काय वाटतं प्रतिभा?
हो, आता बघून तर झालंय, आता रिटर्न जायला निघालोय, पण जायची इच्छा होत नाहीये.
<laughs> खरंच जायची इच्छा होत नाहीये, पण येस.
जावं तर लागेल.
सो आम्ही आता हा प्लेस सोडतोय.
Maybe we will visit once again this with I, पप्पा, राणी, अ, छोटू, अ, मुकुल, दुसरे आई पप्पा, सगळे आई पप्पा, <laughs> मनुताई, ऋषित आणि जिजू, चेंडू, चेंडू, चेतन, <laughs> अभय दिदी, सगळ्यांसोबत.
हा, चेंडिया. <laughs> सगळ्यांसोबत आम्ही परत एकदा व्हिजिट करू नक्कीच. खरंच ही खूप सुंदर अप्रतिम प्लेस आहे. खूप आवडलं, खूप छान वाटतंय, भारी वाटतंय.
हा,
सगळ्या दिवसाची मरगळ निघून गेली आणि इथे खूप आता प्रसन्न वाटायला लागलंय आम्हाला.
ऍक्च्युली मला खूप थकल्यासारखं वाटत होतं. मी गाडीतून उतरताना खूप टायर्ड फील करत होते. असं वाटतच नव्हतं की जावं आता काही बघायला.
हम्म.
पण इथे आल्यावरती खूप आता फ्रेश फ्रेश वाटतंय.
हम्म. तर अंधार आहे. आता आम्ही निघतो इथून ड्रॅगन प्लेसमधून आणि पुढची एक स्पॉट बाकी आहे Nagpur चा, आमचा डे वनचा लास्ट स्पॉट, तो आता बघू.
पण तो मिळतो की नाही काय माहिती आता.
हां, तर आता बघूया की तो मिळतो की नाही. आणि येस, फायनली डे वन आमचा संपलेला आहे. ऑलमोस्ट एक प्लेस बाकी आहे, तो कवर करू आणि मग आम्ही आमच्या निवासस्थानी जाऊ.
आणि झोपू. काल रात्रभर झोप झालेली नाहीये.
<laughs> झोपेची सक्त गरज आहे.
आता आम्ही रिटर्न आलोय हॉटेलला. रेडी झालो, फ्रेश झालो, थोडस नॅप घेतलं आणि आजचे तुमचे को होस्ट जरा टायर्ड फील करतायत. तर आता आम्ही जेवायला चाललोय. अं, बघू तिथली टेस्ट कशी आहे. म्हणून तुला काय बोलायचं का? झोपू काय बोलायचं? झोपू टायर्ड टायर्ड आहे म्हणून. बाय. अरे, रिझर्व आहे.
ते ठेवतात बसा, आपल्यासाठी रिझर्व आहे.
पण कमी खातो तर एका दोन खात असतील ना, तीन खातील.
पाचशे.
मम्मी, हे मम्मी, मामी, मामा, पप्पा.
बघा.